घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्व स्वागत आहे. बघा, ही पांढरीचं कलम आहे. तर पांढरीच्या कलमाचा व्हिडिओ सांगायचा आणि काढायचा म्हणजे एक असाच आहे की दोघा तिघाले मी बऱ्याच जणांनी कलमं दिले लावण्यासाठी लावण्यासाठी कलमं दिले, पण काय झालं मित्रांनो, काही काही लोकांचे कलमं वाळून गेले, जळून गेले वरी शेंडे. तर तर का जळाले कलमं ह्याची माहिती सांगणार आहे मी तुम्हाला. तर एखाद्या घरामध्ये जर नकारात्मक शक्ती ऊर्जा असली तर ही झाड काय करतं, तुळशीसारखं आहे, वाईट शक्ती स्वतःत ओढून घेतं आणि चांगल्या शक्ती सोडतं. मग झाड जर बारीक असलं, त्या शक्तीला जास्त जर नाही सहन झालं, समजा त्या झाडाला नाही शक्ती सहन झाली तर झाड मरून जातं आणि त्या वातावरणात त्या घरातलं दो जी काय दूषित आहे परिणाम ती काढून घेतं आणि झाड स्वतः मरून जातं. एवढं ह्याच्यात बघण्यात आलेलं आहे. आपल्याकडे बघा एक दोन झाड आहेत. आता एक जणाचा कॉल आला होता रत्नागिरीहून, की म्हणले पाडे आमचं झाड मरायला लागलं आहे आणि झाड जळायला लागलं आहे वरल्या शेंडेपासून. तर तर असं बघण्यात आलं आहे बऱ्याच जणाचं. तर घरामध्ये काय डोळ्यांना नाही दिसणाऱ्या शक्त्या येऊन उलटापुलटा करतात, घरात त्रास करतात, नवघरं बिघडवतात. तर ही झाड असं करतं मित्रांनो, त्या घरातलं पवित्र करायचा प्रयत्न करतात, हवेतली काही निगेटिव्ह ऊर्जा आहे ती ओढतात आणि झाड स्वतः मरून जातं आणि त्या घरातलं एकदम क्लिअर वातावरण करतं. एवढं ही झाड एक तुळशीपेक्षा असं मस्त काम करतं. हो, आणि ह्याचं झाडाची ओळख बघा, हीच झाड आहे. आता कोण म्हणतं काय, कोण म्हणतं काय, ह्याचे बरेच नाव असतील दुसरे, पण आपल्याला माहीत नाही. माहीत नसल्याच्या कारणानं आपण ह्याला पांढरीचं झाड म्हणतात. तरी बघा पांढरीचं झाड म्हणजे खालून बघा, ह्याचं खाल्लं बूड एकदम पांढरं शिपट राहतं. अगं बघून घ्या, खाल्ली काडी जी आहे ती काडी एक एकदम पांढऱ्या कलरची आणि वरी पानं असे येतात. आपल्याकडे एक दोन झाडं शिल्लक आहेत अजून. म्हणून म्हणलं की झाड का मरतंय आणि झाडाचं मरण्याच्या मागाला उद्देश तर काय, ही आपल्याला कळाला की घरामध्ये भूत भैरव असा करणे कवटाळ हाडूळ काय भानामती केकापती चेडा कोणी सोडलेला असेल, काय जे सोडलेलं असेल ती बाहेर काढतं ही झाड. पण जर तसं जर निघत नसलं तर ह्या झाडाचं मित्रांनो एक हरभरा एवढं एवढं एक छोटं पान रोजचे रोज जर तुम्ही खायलं तर शरीरातली जी काही वाईट शक्ती आहे अवघ्या सहा मिनटात ते पाच मिनटात शरीरातून निघून जाते. एवढा ह्या झाडाचा रिझल्ट चांगला आहे मित्रांनो. प्रत्येकाने आपल्या कुंडीमध्ये झाड लावावं घरी आणि झोपताना ही झाड आपल्या उशाला घ्यावं, कारण ह्यानं काय होईल, तुमच्या शरीरामधली जरी काही वाईट शक्ती असेल ती निघून जायला मदत होते. आणि हे म्हणून हे पांढरीच्या झाडाचं एक मौल्यवान असं काम आहे. तर मित्रांनो ह्याच्यात झाड वाढलं तरी त्याला घाबरायची काही गरज नाही, कारण आपल्या घरातली काय जी वाईट शक्ती होती ती निघून गेली म्हणायचं, आपण सुखरूप झाला. परत त्यांनी दुसरं झाड न्यावं कृपया. आणि जोपर्यंत झाड जगत नाही तोपर्यंत एक दोन झाडं तर झाड जगल्यानंतर समजायचं की बाबा घर आपलं पवित्र झालं, वाईट शक्ती निघून गेली आणि आता आपण सुखानं तिथं नांदू शकता. तर ते झाड नेताना कधी बी एक नेलं तर मरतं लवकर आणि एकाला दोन झाडं नेले तर लवकर मरत नाही. जसं का आपण शेतामध्ये घरामध्ये जसे दोन कुत्रे पाळतो, एक कुत्र्याच्या नादानं दुसरं कुत्रं शिकारीच्या टायमाला जसे पळतात तसं पण झाडं एक झाडाच्या वगैरे दोन झाडाला ताकद पोचते आणि वाईट शक्ती काढायला मदत करते झाड. तर ही एवढं मौल्यवान झाड पांढरीचं झाड आहे. तर ज्याली कुणाला लागत असलं तरी आपण झाड द्यायचा प्रयत्न चालूच आहे. म्हणून प्रत्येकाने ही झाडाची ओळख आणि ही प्रत्येकजण म्हणतं की बाबा ही झाड कुठे भेटतं आहे. ही तळ कोकणातली वनस्पती आहे मित्रांनो. ज्यांना का तळ कोकणात गेल्यानंतर असे झाडं दिसणारी ह्याची काडी आणून जरी तुम्ही लावले कुठं कुंडीत घरी तरी झाड जगतं मित्रांनो. तर ही तळ कोकणातली वनस्पती तुम्हाला काय करायचं आहे, आणून एक काडी घरात कुंडीत लावा आणि त्या सारखं पाणी घाला जोपर्यंत फुटत नाही तोपर्यंत. पावसाळ्यामध्ये लवकर फुटल्या जाईल, वातावरण थंड असतं. उन्हाळ्यामध्ये उष्ण वातावरणामुळे लवकर फुटणार नाही. तुम्हाला जूनच्या पावसाळ्याच्या दिवाळीच्या अगोदर या दोन तीन महिन्यात जर तुम्ही काड्या आणून जरी लावली तर ह्याच्या मित्रांनो काड्या बी जगतात. काड्या जरी लावल्या तुमच्या तुम्ही आणून लावा. प्रत्येका आपलं आपलं घर संरक्षण करा. आणि प्रत्येकजण म्हणते तर पांढरीची काठी पांढरीची काठी. तर बघा आपण तुम्हाला पांढरीची काठी घरासमोर कशी बांधली ती बी दाखवतो. बघा मित्रांनो, हे अशी घराच्या दरवाजेवर बांधलेली आहे. इथं आपला दरवाजा आहे खाली आणि अशी इथं बांधलेली आहे. तर अशी जर बांधली बाहेरून बाहेरून बांधल्यानंतर काय होईल, ह्या काठीच्या वीस फूट अंतरावर साप इचू किडा मकोडा जरी आला तर तिथं त्याला दारू प्यायल्यासारखा चक्कर येऊन भुलून जातो, त्याला कुठं जावं कळत नाही. असं हे काठीचा बी एक रिझल्ट आहे. आणि ही पांढरीचे रोपं आपल्याकडे दोन रोपं राहिलेले आहेत आता पांढरीचे बघा. आणि ह्याचं मौल्यवान काम आहे. झाड जरी सुकलं वाळलं तरी समजायचं आपल्या घरातली निगेटिव्ह ऊर्जा काही ना काही कमी होत चाललेली आहे, म्हणून झाडानं ती ओढून घेतली ती लोचंबाकासारखी आणि स्वतःत ओढून घेतं ती झाड, म्हणून झाड वाळल्या जातं. त्याला काही घाबरायची गरज नाही. परत दुसरं झाड घ्या, परत दुसरं झाड जगल्यानंतर रोजची रोज तुम्हाला वातावरण हवेमधलं शुद्ध करणार आहे. जी काही आपली नकारात्मक शक्ती असेल, काही जादूटोणा असेल, काही बी असतं, झाड जगल्यानंतर समजायचं की वातावरण तिथलं पवित्र झालेलं आहे. रोजची रोज ह्या झाडाची अगरबत्ती धूप देऊन पूजा जरी केली, पाया पडलं तरी आपलं पुण्यपत्रात काहीतरी पडणार आहे मित्रांनो. एवढं ही झाड मौल्यवान झाड आहे पांढरीचं. बाकीच्या काही ठिकाणी आणि ह्याचे काही दुसरे बी नावं असू शकतात, पण आपल्याला माहीत नसल्याच्या कारणानं आपण पांढरीचं कलम म्हणतो. आणि ह्याची काडी ही ती मित्रांनो विशेष म्हणजे तुम्हाला झाड जर माझ्याकडून नेलं जरा मोठं झाड झालं तरी पावसाळ्यात तुम्ही ह्याच्या काड्या जर एकाच्या दोन करून जरी लावल्या तर काडी जगती मित्रांनो, शंभर टक्के काडी जगती. तुम्हाला तिकडे झाडं वाढवायला मदत होणार आहे. म्हणून ही जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. आपण परत आणि नवीन नवीन अशाच व्हिडिओ बनवण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि विनाकारण कुणीही फोन करू नका मित्रांनो कृपया, कारण व्हिडिओ बघता बघता असे विनाकारण फोन करतात. ती फोन काय होतं, माणूस काम नसताना उगाच बोलायला टाईम जातो. कामास काम फोन करा, म्हणून विनाकारण फोन करू नका कृपया सर्वाला. चला परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो लवकर. चला राम राम.